नमस्कार शेतकरी मित्रांनो, राज्य सरकारने नुकतीच सुरू केलेली मुख्यमंत्री ड्रोन योजना, मुख्यमंत्री ड्रोन योजनेअंतर्गत ऐंशी टक्केपर्यंतचं अनुदान म्हणजे आठ लाख रुपयेपर्यंतचं अनुदान तुम्हाला ड्रोन खरेदीसाठी राज्य सरकार देणार आहे. याचे अर्ज प्रक्रिया सुरू झालेली आहे मित्रांनो. तरी जे इच्छुक शेतकरी असतील ड्रोन घेण्यासाठी तर त्यांनी mahadbt पोर्टलवर जाऊन अर्ज करायचा आहे. अर्ज कशा पद्धतीने करायचा आहे हेच या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. जरी चॅनलवर नवीन असाल तर चॅनल देखील सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, तुम्हाला माहिती की राज्य सरकारने नुकतंच मुख्यमंत्री ड्रोन योजना राज्यात राबवण्याचा निर्णय घेतला होता. या योजनेअंतर्गत पाच हजार ड्रोनसाठी राज्य सरकार निधी उपलब्ध करून देणार होतं. यात ऐंशी टक्केपर्यंतचं अनुदान म्हणजेच आठ लाख रुपयेपर्यंतचं अनुदान राज्य सरकार ड्रोन खरेदीसाठी शेतकऱ्यांना मदत करणार होतं. यात वीस टक्के रक्कम ही शेतकऱ्यांनी भरायची होती. मित्रांनो, या संदर्भात जी डिटेल्स माहिती जशी की याची पात्रता, अटी, निकष, अंमलबजावणी कशा पद्धतीने होणार आहे याचा डिटेल व्हिडिओ आपण बनवला होता. तो डिटेल्स व्हिडिओ वरती आय बटनमध्ये किंवा खाली डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला दिसून येईल, तो व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. त्यात मी मुख्यमंत्री ड्रोन योजनेसंदर्भात संपूर्ण माहिती सांगितली. मित्रांनो, चला तर आता तुम्ही ड्रोनसाठी कशा पद्धतीने अर्ज करू शकता तेच या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यासाठी तुम्हाला mahadbt पोर्टलवर यावं लागेल. तर बघा, मी आता mahadbt पोर्टलवर आलेलो आहे. आता पोर्टलवर आल्यानंतर तुम्हाला लॉग इन करून घ्यायचंय. अर्जदार लॉग इन हा पर्याय वापरून लॉग इन करून घ्यायचंय. तुमची जी फार्मर I D आहे तर फार्मर I D I D टाकून तुम्हाला लॉग इन करायचंय. आता बऱ्याच शेतकरी मित्रांची फार्मर I D ही काढलेली, परंतु त्यांना माहीत नाही की फार्मर I D आमची कोणती. तर त्यांनी काय करायचंय, अजून एक फार्मर I डीची वेबसाईट व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली, तर तिच्यावर क्लिक करायचंय आणि इथं तुमचा आधार नंबर टाकायचा आहे. इथं आधार नंबरच्या ऑप्शनवर क्लिक करून आधार नंबर टाकायचा आहे. त्यानंतर चेक या पर्यायावर क्लिक करा. तर चेक या पर्यायावर क्लिक केल्यानंतर तुमची इथं फार्मर I D दिसून येईल. मित्रांनो, ही फार्मर I D तुम्ही कॉपी करून घ्या. फार्मर I D copy केल्यानंतर तुम्हाला तिथं ती टाकायची आहे. तर बघा शेतकरी मित्रांनो, माझं जे महाडीबीटीचं अकाउंट होतं तर ते लॉग इन झालेलं आहे. आता तुम्हाला अर्ज करण्यासाठी घटकांसाठी अर्ज करा हा पर्याय दिसत असेल तर याच्यावर क्लिक करायचं आहे. घटकांसाठी अर्ज करा या पर्यायावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला समोरच कृषी यांत्रिकरण असा पर्याय दिसेल, तर त्याच्यासमोर बाबी निवडा या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. कृषी यांत्रिकीकरणच्या बाबी निवडा या पर्यायावर क्लिक केल्यानंतर आता तुमच्यासमोर जो तपशील आहे तर तो तपशील उघडणार आहे. आता तुम्हाला मुख्य घटकमध्ये काय करायचं आहे तर कृषी यंत्र अवजाराच्या खरेदीसाठी अर्थसहाय्याच्या खाली भाडे तत्वावरील सेवा सुविधा केंद्र हा पर्याय दिसतोय, तर याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्याच्यावर क्लिक केल्यानंतर तपशीलमध्ये जे शेतकरी उत्पादक कंपनी असतील, शेतकरी गट असतील किंवा जे ॲग्रिकल्चर ग्रॅज्युएट असतील तर अशा मित्रांसाठी हे जे पर्याय आहेत तर ते देण्यात आलेले आहे. एक नंबरचा पर्याय ॲग्रिकल्चर ग्रॅज्युएट किंवा शेतकरी उत्पादक कंपनी, शेतकरी गट यांच्यासाठी, त्यानंतर कॉपरेटिव्ह जे शेतकरी उत्पादक असतील तर त्यांच्यासाठी सुद्धा इथं पर्याय देण्यात आलेला आहे. तर इथं एक नंबरचा मी पर्याय सिलेक्ट करतो. त्यानंतर यंत्रसामग्रीमध्ये kisan drone लहान व मध्यम या पर्यायावर क्लिक करतो. त्यानंतर इथं प्रकल्प खर्च म्हणजे ड्रोन खरेदीसाठी केवढा खर्च येतोय तर तो खर्च इथं टाकायचा आहे. त्यानंतर टिक करून हा अर्ज जतन करून घ्यायचा आहे. जतन जतन केल्यानंतर हा अर्ज तुम्हाला सादर करावा लागेल. तर त्यासाठी काय करावं लागेल, परत तुम्ही ॲटोमॅटिक घटकांसाठी अर्ज करा या पेजवर याल शेतकरी मित्रांनो.
तर इथं तुम्हाला इथं हायलाईट होताना दिसत असेल की अर्ज सादर करा. अर्ज सादर करा या पर्यायावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. अर्ज सादर करा या पर्यायावर क्लिक केल्यानंतर पहा या पर्यायावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथं पहा बटन दिसत असेल तर याच्यावर क्लिक करा. त्यानंतर तुमचा अर्ज इथं दिसून येईल जो की तुम्ही ड्रोनसाठी केला होता. तर याला सिम्पली काय करायचं आहे तर या टिक बॉक्सवर क्लिक करा आणि अर्ज सादर करा या पर्यायावर क्लिक करा. तुमचा अर्ज यशस्वीरित्या सादर होऊन जाईल आणि तसा टेक्स्ट मेसेज तुम्हाला मोबाईल नंबरवर सुद्धा येऊन लागेल. तर अशा पद्धतीने तुम्ही राज्य सरकारने सुरू केलेली मुख्यमंत्री शेतकरी ड्रोन योजनेसाठी अर्ज करू शकतात आणि ड्रोन घेण्यासाठी ऐंशी टक्केच म्हणजेच आठ लाख रुपयेपर्यंतचं अनुदान मिळवू शकतात. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत नक्कीच शेअर करा आणि अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.